नमस्कार मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत सप्टेंबर 2024 या महिन्यातल्या शुभ मुहूर्तांची. परंतु त्याआधी नेहमी सांगतो ती सूचना अवश्य लक्षात ठेवा. नुसतं मुहूर्तावर काम केलं म्हणजे ते यशस्वी होतं असा विचार मात्र मनात ठेवू नका, कारण यशस्वी होण्यासाठी आपले कष्ट, आपल्या कामाची योग्य दिशा, आपली मेहनत, आपला अभ्यास, आपली हुशारी ही तितकीच महत्त्वाची असते. त्याशिवाय कामातलं यश मिळत नाही. यशाचा कुठलाही शॉर्टकट नसतो हे मात्र अवश्य लक्षात ठेवा. मग ह्या सगळ्या मुहूर्त पाहण्याचं नियोजन काय बरं, का बरं मुहूर्त पाहायचा? तर मंडळी, मुहूर्त म्हणजे आपल्या विशिष्ट कामासाठी असलेली निसर्गातली त्या त्या दिवसाची अनुकूलता, आणि याला साध्या सोप्या भाषेमध्ये आपण मुहूर्त म्हणून समजतो. आडामध्ये नसेल तर पोहऱ्यामध्ये किती मुहूर्त पाहून काम केलं तरी ते येणारच कसं. त्यामुळे मुहूर्त पाहणं गैर नाही, ते योग्य आहे, परंतु हा सगळा सारासार विचार डोक्यात ठेवून. मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याबरोबर गप्पा मारतोय आपल्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा विविध धार्मिक गोष्टींची, मुद्द्यांची माहिती आपल्या चॅनलमधून घेण्यासाठी अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा, जेणेकरून आमचे नवीन प्रकाशित होणाऱ्या व्हिडिओंची माहिती सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मिळू शकते. आणि हो मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, नक्की कुठलं कार्यक्षेत्र आपल्याला यशाला कारणीभूत ठरू शकतं, यामध्ये कुंडली म्हणजे ज्योतिषशास्त्र कशी करतं मदत याविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये प्रकाशित झालेले आहेत. त्याची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पहा. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असेल, कार्यक्षेत्रातलं यश नोकरी की व्यवसायात असेल हे माहिती करून घेण्यासाठी, वास्तुविषयातलं सुद्धा सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी, ते म्हणजे वास्तूची रचना नियमाप्रमाणे कशी करावी यापासून ते कुठली वास्तू आणि कुठल्या बांधकामाचा प्लॉट खरेदी करावा अशा वास्तुशास्त्राच्या नियमाच्या आधारे कसं करावं याचं नियोजन, हे मार्गदर्शन घेण्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे दिलं जातं मार्गदर्शन हे अवश्य माहिती करून घ्या आणि आपले अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरूनच ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून हे मार्गदर्शन सहज घेऊ शकता आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे. आणि यासाठी कार्यालयाचा संपर्क व्हॉट्सअप नंबर आहे 9892156163. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. चला माहिती घेऊया सप्टेंबर 2024 या महिन्यातील महत्त्वाच्या कार्यांचे मुहूर्त, गृहप्रवेश, बारसं, साखरपुडा, बाळाचं जावळ, डोहाळे जेवण, तसेच या महिन्यामध्ये पायाभरणी, भूमिपूजन, वास्तुशांतीचे मुहूर्त असतील तर ते सुद्धा. म्हणजे या संपूर्ण 2024 वर्षातले डिसेंबर महिन्यापर्यंतचे वास्तुशांती, भूमिपूजन, पायाभरणीचे व्हिडिओ आपण आधीच केलेले आहेत.
ते व्हिडिओ पाहायचे असतील तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, अवश्य पहा. सर्वप्रथम आपण माहिती करून घेऊया ते म्हणजे साखरपुडा याचे या महिन्यातले सप्टेंबर महिन्यातले मुहूर्त. मुहूर्त आहेत 4, 5, 8, 10, 12, 15 आणि 16. डोहाळे जेवण घालण्याचे मुहूर्त या महिन्यामध्ये आहेत 5, 10, 12 आणि 15. तसेच बारसं बाळाचं करायचं असेल तर सप्टेंबर महिन्यातले मुहूर्त आहेत 4, 5, 8, 10, 15 आणि 16 सप्टेंबर. बाळाचं जावळ काढण्यासाठी चारच मुहूर्त आहेत 5, 8, 15 आणि 16. गृहप्रवेश करायचा असेल तर मुहूर्त आहे 4, 5, 6, 8, 14, 15, 16. या गृहप्रवेशाच्या मुहूर्तावर आपण गुरुजींच्या हस्ते गणेश पूजन करून गृहप्रवेश करू शकता. परंतु काही कारणांमुळे गुरुजी उपलब्ध नाही झाले तर आपण स्वतः गणेश पूजन करून सुद्धा गृहप्रवेश करू शकता. याचा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेला आहे, त्याची लिंकसुद्धा खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन ती लिंक पहा आणि त्यानुसार आपण स्वतः गणेश पूजन करून गृहप्रवेश अवश्य करू शकता, ज्याचा लाभ अनेक मंडळींनी घेतलेला आहे, आपणही घेऊ शकता. ज्यांना या सप्टेंबर 2024 महिन्यामध्ये नवीन घराची वास्तुशांती करायची आहे त्यांच्यासाठी मात्र महत्त्वाची माहिती काय बरं, तर सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये वास्तुशांतीसाठीचे मुहूर्त नाहीत. तसेच पायाभरणी भूमिपूजनाचे सुद्धा मुहूर्त सप्टेंबर आणि ऑक्टोबर या दोन महिन्यामध्ये नाहीत. मात्र पुढील नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये मुहूर्त आहेत, त्यासाठीच तो 24 2000 मधले मुहूर्त हा व्हिडिओ अवश्य पहा. मंडळी, वास्तुशांत विधी जेव्हा आपण कराल तेव्हा योग्य आणि जाणकार गुरुजींकडून मार्गदर्शन घेऊनच करावा. आपण स्वतः गणेश पूजनप्रमाणे करू नये, मोठा विधी आहे. तसेच मंडळी, आपण वास्तुशांतीच्या मुहूर्तावर सुद्धा भूमिपूजन आणि पायाभरणी हे सुद्धा शुभ कार्य करू शकता. फक्त त्या मुहूर्ताच्या दिवशी चित्रा, स्वाती, धनिष्ठा, शततारका ही 4 नक्षत्र मात्र नसावीत, ते कॅलेंडरमध्ये पाहून अवश्य माहिती करून घ्या. तर मंडळी, ही होती 2024 मधल्या सप्टेंबर महिन्यातल्या शुभ मुहूर्तांची माहिती. तसेच मंडळी, आपल्याला वाहन खरेदी किंवा इतर मौल्यवान वस्तूंची खरेदी करायची असेल तर आपण जे दर महिन्याला मासिक राशी भविष्य प्रकाशित करत असतो त्यामध्ये प्रत्येक राशीसाठी शुभ आणि अशुभ दिवसांची सुद्धा माहिती देतो. तर त्यातले शुभ दिवस अशा मौल्यवान वस्तूंच्या खरेदीसाठी आपण वैयक्तिक पातळीवरती ते व्हिडिओ पाहून घेऊ शकता. मंडळी, याशिवाय मुहूर्ताबद्दल आपल्याला काही माहिती अधिकची पाहिजे असेल तर आपल्या शहरातले किंवा गावातले गुरुजी असतील, ब्राह्मण असतील, त्यांना ही माहिती विचारा. मंडळी, या मुहूर्तांमध्ये लग्नाचे मुहूर्त दिलेले नाहीत, कारण लग्न मुहूर्त हे मुलामुलींच्या वैयक्तिक राशी कुंडलीनुसार राशीनुसार काढले जातात. ढोबळ मुहूर्तांचा कृपया उपयोग करायचा नसतो, करू नका.
ज्यांना अशा प्रकारे आपल्या मुलामुलींच्या विवाहाचा मुहूर्त त्यांच्या राशींच्या अभ्यासावरून काढायचा असेल त्यांनी मात्र कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून आधी माहिती घ्या, आपली वेळ ठरवा आणि मुहूर्त जे आहेत विवाहाचे ते घेऊ शकता. मात्र हे मार्गदर्शन सशुल्क असणार आहे. मंडळी, विवाह जुळून येण्यासाठी, विवाह जुळवताना ज्योतिषशास्त्रातील काय बरं माहिती आपल्याला महत्त्वाची असते याचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये प्रकाशित केलेले आहे. आणि म्हणूनच प्रत्येक वेळेला आम्ही आठवण करतो की खाली डिस्क्रिप्शनमध्ये विविध मुहूर्त किंवा विविध गोष्टींची माहितीचे व्हिडिओची लिंक आहे, अवश्य जाऊन पहा. तर असा हा आजचा विषय कसा वाटला आवर्जून कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका, लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर मंडळी, ह्याचप्रमाणे शुभ मुहूर्तावर आणि शुभयोगावर अभिमंत्रित सिद्ध केलेले रुद्राक्ष, स्फटिक पारद, नर्मदा शिवलिंग, विविध ग्रहांची यंत्रसुद्धा जर आपल्याला आमच्याकडे ऑर्डर करायचे असतील, तसेच चैतन्य लहरी आणि श्री सप्तशती गुरुचरित्र सार ह्यासुद्धा गोष्टी म्हणजे पुस्तकं मागवायची असतील तर याची माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, अवश्य जाऊन ती पहा. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कळवा. श्रावणातल्या विविध व्हिडिओंची माहिती आपल्या चॅनलवरती प्रकाशित करत आहोत, ते व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. हा श्रावण महिना आणि येणारा सप्टेंबर महिना आपल्याला सुखसमृद्धीचा जावो, काळावे लोभ असावा. धन्यवाद.